नमस्कार सुरेखास किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आपण बनवणार आहोत कलिंगडापासनं थंड गारेगार काजळ लावून आले मी आज अस नका बघू आहो येते मला लाच केला शृंगार आज गातल असाच दिसते मी भारी जणो अप्सरा मी खास नकरे वाली कुठे निघाली घाल साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा साडी आणि लाली लाल लाल फोटो करला क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट फोटो काढतो असा होणार जने वाता ताईट मस्त खुशी मध्ये बायको माझी करिन पिलो फाइट माझा हो दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला चहा आता जेवण करून जाईन सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून जाईन येणार सेल्फी साठी क्राउड मला फील होणार प्राऊड जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा का किती मी क्यूट किती गोड किती छान दिसते मी भारी राजा माझी सिंपल नसले जरी डिंपल हिरोईन दिसते मी हिरोईन हिरोईन थोडे दिवस थांब अशी लाईन